खालापूर तालुक्यातील सावरोली ते पेणकडे जाणाऱ्या मुंबई पुणे एक्सप्रेस वेवर ब्रिजखालील रस्ता गेल्या अनेक महिन्यांपासून दयनीय अवस्थेत आहे. रस्त्यावर असंख्य खड्डे पडल्यामुळे दररोज अपघात घडत असून सामान्य नागरिक, शालेय विद्यार्थी, महिला वर्ग आणि कामगारांना प्रचंड त्रास सहन करावा लागत आहे. या परिस्थितीवर आता शिवसेना ठाकरे गटाची युवा सेना आक्रमक झाली असून युवा सैनिकांनी IRB प्रशासन आणि खालापूर पोलिसांना निवेदन देत हा रस्ता तातडीने खड्डेमुक्त करण्याची मागणी केली आहे.
त्याच्या खाली रोड खूप खराब झालेला आहे, त्यामुळे दुर्घटना व्हायचे खूप चान्सेस आहेत. तर ते रोड त्वरित तुम्ही रिपेअर करा आणि चांगल्या क्वालिटीचं करा. प्रत्येक वेळेस खराब होतो रोड. ही आमची युवा सेनेची मागणी आहे. नाही उद्धव बाळासाहेब ठाकरे युवा सेना या वतीने खालापूरची टीम आम्ही IRBच्या ऑफिसला आता सावरोळी ते इंडिया बुल्स हा मार्ग खूप खराब झालेला आहे, त्यामुळे लोकांची समस्या खूप वाढत चाललेली आहे. तिथे अपघात होण्याची खूप जास्त शक्यता आहे. तर त्या रस्त्याची दुरुस्तीकरण लवकरात लवकर करायला पाहिजे हे आम्ही त्यांना सांगितलेलं आहे. तर नाही झालं तर आम्ही युवा सेनेच्या वतीने तिथे आंदोलन करणार आहोत. खालापूर पोलीस स्टेशनलाही आम्ही निवेदन दिलेलं आहे व संबंधित IRB office आणि नवयुवक कन्स्ट्रक्शन यांनाही आम्ही लेखी पत्र दिलेलं आहे.
स्टेशनला निवेदन देण्यासाठी आलो होतो. जो आपला पेण खोपोली रस्त्यापासून जो बायपास खालापूरला येतो त्या रस्त्यावर प्रचंड खड्डे झालेले आहेत आणि त्यामुळे पावसामध्ये प्रचंड पाणी साठल्यानंतर ॲक्सिडेंटचं प्रमाण त्या ठिकाणी वाढलेलं आहे. लोकांना प्रचंड त्रास त्या ठिकाणी होतो आहे. आपण वारंवार तोंडी त्यांना सांगितलं होतं की ते खड्डे बुजवा, लोकांना होणारा त्रास त्यापासून लोकांची सुटका झाली पाहिजे. तरी पण IRBने कोणतीही त्या ठिकाणी दखल त्या ठिकाणी घेतली नाही. म्हणून आज IRBला आम्ही लेखी त्या ठिकाणी निवेदन दिलेलं आहे आणि तसंच निवेदन आम्ही पोलीस स्टेशनला त्या ठिकाणी दिलेलं आहे. लोकांना किती हाल अपेष्टा सहन कराव्या लागतात याची जाणीव आमच्यासारख्या जनसामान्य लोकांना त्या ठिकाणी आहे आणि शिवसेना ही नेहमीच अशा प्रश्नांना उचलून या ठिकाणी मैदानामध्ये नक्कीच उतरते. आज आपण पाहिलात गणपतीसारखा उत्सव गेला, अनेक प्रवासी, अनेक चाकरमानी या ठिकाणाहून या रस्त्याने गेले. या रस्त्याची अवस्था बघितल्यानंतर आज IRBच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात टोल वसुली त्या ठिकाणी केली जाते, पण त्याच्या सलग असणारे रस्ते नीट करणं ही जबाबदारी त्यांची आहे. त्यांच्यावर हँडओव्हर केलेले हे रस्ते आहेत, ही जबाबदारी त्यांनी पार पाडली पाहिजे. प्रत्येक वेळी का नागरिकांनी प्रश्न विचारल्यानंतरच ते प्रश्न सॉल्व्ह होणार आहेत का, हा प्रश्न आमच्या सर्वसामान्य नागरिकांच्या मनामध्ये आहे. आणि जर त्यांनी ते रस्ते पुढच्या आठवड्याभरात जर बुजवले नाहीत तर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात आंदोलन त्या ठिकाणी उभं केलं जाईल.
2 दिवसांपूर्वी वनमंत्री गणेश नाईक यांनी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यावर टीका करताना ठाण्यात आम्हाला आडवे येतील त्यांना आडवे करू असे वक्तव्य केले. यावर आता शिंदे गटाचे उपनेते विजय चौगुले यांनी अंबानींच्या जीवावर मंत्रिपद मिळवल्याने जास्त उडू नये, संधी मिळाली तर जनसेवा करावी, कुणी आडवे करण्याची भाषा करत असेल तर आम्ही काही बांगड्या भरलेल्या नाहीत असं वक्तव्य करून गणेश नाईक यांना प्रत्युत्तर दिले. आम्हालाही आडवे करता येते, इतका अहंकार आला असेल तर दुसऱ्याला नव्या मुंबईच्या रावणाचा दहन होईल. आम्ही महायुतीच्या माध्यमातून लढण्याचा प्रयत्न करत आहोत, मात्र कुणी अहंकाराची भाषा करत असेल तर आम्ही त्यांचा अहंकार उतरवणार, असा इशारा देखील विजय चौगुले यांनी दिला आहे.
बघा, मागच्या पंचवार्षिकमध्ये या नव्या मुंबईच्या रावणाचा अहंकार एका लाडक्या बहिणीने केला, लाडक्या बहिणीने दहन केलेला होता. कुठं अंबानीच्या जीवावर आता कुठं मंत्री वगैरे झालेलं, त्याचा उपभोग चांगल्या पद्धतीने घ्यावा आणि जनतेची सेवा करावी, नाहीतर या नव्या मुंबईतल्या रावणाचा दहन झाल्याशिवाय, या दसऱ्याला दहन झाल्याशिवाय राहणार नाही. आणि आता दिवाळी आलेलीच आहे, दिवाळी दसरा जवळच आहे, तेव्हा जनताच दाखवून देईल कोण रावण आणि कोण राम. आणि राम काय असतो आणि रावण कोण असतो हे त्यांना लवकरच दाखवून देण्यात येईल. नाहीतर आज एवढं वर्ष मंत्री उपभोगलेला मनुष्य वनमंत्री झाला नसता. आता त्याने त्याचं ध्यास ठेवावा. आता गेले एवढे पंचवार्षिकमध्ये आडवे झालेले होते, आता कुठं उभे राहिलेले आहेत. आता त्यांनी त्याचा विचार करावा, लोकांची सेवा करावी, नाहीतर आडवे करायला का बाकीच्या लोकांनी का भांगड्या भरलेल्या नाहीये. आमच्या पण कोण आडवे आले तर त्याला पण आम्ही आडवे केल्याशिवाय राहणार नाही. बघा, ही मी तुम्हाला बोललो ना, या नव्या मुंबईतल्या रावणाला फार अहंकार आलेला आहे. मंत्री झालेला आहे, नशीब वनमंत्री झालेला आहे, तरी त्यांना एवढा अहंकार चढलेला आहे. उद्या दुसरं कुठल्या जर मंत्री झाले असते तर बघायला नको. तर युती, महायुती इथे बसलेली आहे आणि महायुतीच्या माध्यमातून जे धोरण ठरेल ते धोरण ठरलेलं जाणार आहे. हा कोण बोलणार आहे? म्हणून मग मी सांगतो की याने जास्त अहंकारामध्ये राहू नये, नाहीतर दसऱ्याला ह्याच नव्या मुंबईच्या रावणाचा अहंकार झाल्याशिवाय राहणार नाही.
नागपूरमध्ये येत्या 19 सप्टेंबरला राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाची मोठी चिंतन बैठक होणार आहे. ही बैठक वर्धा रोडवरील इम्प्रेस सिटी येथे आयोजित करण्यात आली. या बैठकीला उपमुख्यमंत्री अजित पवार, खासदार प्रफुल्ल पटेल, खासदार सुनील तटकरे यांच्यासह राज्यातील सर्व नेते आणि पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित राहणार आहेत. 18 सप्टेंबरपासूनच नागपूरमध्ये नेते आणि पदाधिकाऱ्यांची उपस्थिती वाढू लागेल. या चिंतन बैठकीत तब्बल 400 पेक्षा अधिक जणांचा सहभाग अपेक्षित आहे. बैठकीत अनेक महत्त्वाचे विषय चर्चेत घेतले जाणार असून विशेषतः आगामी स्थानिक निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर ही चर्चा होण्याची शक्यता असल्याची राष्ट्रवादी अजित पवार गटाचे शहराध्यक्ष अनिल अहिरकर यांनी दिली आहे.
हो, चालू. काय सांगाल, एकंदरीत 19 तारखेला बैठक आहे राष्ट्रवादीची, कोण कोण येणार आहे, कशी काय रूपरेषा राहणार?
19 तारखेला राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजितदादा ग्रुपचं एक मंथन शिबिर आहे. मंथन शिबिरामध्ये पक्षाचे सर्व प्रमुख अजितदादा, प्रफुल्ल पटेल साहेब, सुनील तटकरे साहेब आमचे जे प्रमुख आहेत, तर त्यानंतर सर्व मंत्रीगण, माजी मंत्री आमच्या पक्षाचे, आमदार, सर्वच आमदार, माजी आमदार, विद्यमान खासदार, माजी खासदार, सर्व महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्याचे अध्यक्ष व फ्रंटल जे असतात, विविध सेल असतात त्यांचे प्रमुख, असं 400 लोकांचं आमचं मंथन शिबिर आहे. त्यामध्ये निर्देश देण्यात येतील. येणाऱ्या महानगरपालिका नगरपालिकाच्या निवडणुकाच्या संदर्भाने होऊ घातलेल्या आहे, त्या संदर्भामध्ये कोणत्या पद्धतीने आम्ही कामं करायची, ते एक्सपर्ट ओपिनियन त्या ठिकाणी आम्हाला मिळेल. एक प्रकारचं मंथन म्हणजे आमचे काही प्रश्न असतील ते काही गाईडलाईन करतील, एक मंथन होईल, त्यामधून काहीतरी मंथनानंतर अमृत निघतंय तसं काहीतरी चांगलं पक्षाकरता निघेल या भावनेतून 19 सप्टेंबरला जागा मी आजच फिक्स केलेली आहे.
इम्प्रेस सिटी त्या जागे
रोडवर आहे ती मध्ये त्या ठिकाणी आमचा कार्यक्रम होणार
तुम्ही सांगितलं येणाऱ्या महानगरपालिकामध्ये सध्या महायुती काय वाटते, एकंदरीत कशी जागा वाटप होणार, काय तुमची डिमांड राहणार नागपूरसाठी, काय सांगाल?
एकंदरीत आता हा
आहे. युतीमध्ये मिळून काम करण्याची काम करतच आहे सरकारमध्ये आम्ही, परंतु प्रत्येकाला आपला पक्ष मोभा आहे.
करण्याचं
प्रेमाने मी कोणताही असा एवढंच आम्हाला पाहिजे असं वगैरे आम्ही म्हणणार नाही. आम्ही काही आपसात चर्चा करू. आम्हाला सन्मानजनक असं वाटलं काय आमच्या सन्मान जागा आम्हाला मिळत आहे तर आम्ही युतीमध्ये निश्चितच राहण्याचा आमचा पहिला प्रयत्न राहील. त्यानंतर जर असं वाटलं का भाई मेसेज चुकीचा जाईल, जास्त लोक तिकीट मागते तर मग त्यांना सन्मान देऊ शकत नाही, तर मग ते त्याकरता आम्ही प्रेम मैत्रीपूर्ण लढत करू. आमचे लोक आम्ही उभे करू पूर्ण नागपूरमध्ये. मला तर नेहमी असं वाटतं की असं होऊ नये, पण असं जर झालं तर पक्ष वाढेल माझा, कारण अनेक लोक उत्सुक असतात तिकिटे करता, पण अशाच वेळेला लोक पदाधिकारी जुळतात असं माझा एक अनुभव आहे. त्या अनुभवाच्या आधारावर युती होईल तर अधिकच बरं आहे, नाही झाली तर आम्ही पूर्ण शहरामध्ये आमचे नगरसेवक उभे करू व आमच्यासोबत BJP जर नाही आली तर अन्य पक्षाच्या सोबतमध्ये आहे, गवाडे ग्रुप म्हणा किंवा वंचित म्हणा किंवा जे काही ग्रुप आहे त्या सर्व ग्रुपशी आम्ही चर्चा करू. म्हणजे त्यांनाही गरज आहे, निश्चितच आहे. ज्यांना गरज नाही ते म्हणजे मी प्रॅक्टिकल माणूस आहे,
जसं तुम्ही सांगितलं की चिंतन बैठकमध्ये सध्या ओबीसीचा विषय आणि मराठाचा विषय सध्या सुरू आहे महाराष्ट्रामध्ये, तर या विषयांना घेऊन पण चर्चा होणार आहे या चिंतन बैठकमध्ये?
जास्त कडे आम्ही सरकारमध्ये आहोत. सरकारने जो निर्णय घेतला तो जनतेच्या हिताचा, दोन्ही कम्युनिटीच्या हिताचा निर्णय असं समजूनच आम्ही त्या ठिकाणी वागतो आहे. परंतु त्या ठिकाणी कोणाला असं वाटलं तर चर्चा होईल, मंथन करायला काहीच हरकत नाही, पण या विषयावर बाहेर काही बोलण्याची गरज आहे असं मला वाटत नाही.